भोळेपणा सोडा, चलाख बना, 10 उपाय. मित्रांनो, जीवनात चांगुलपणा, प्रेम, मदत, नम्रता ह्या गोष्टी अत्यंत सुंदर आहेत. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जग नेहमी तुमच्या चांगुलपणाने चालत नाही. कधीकधी जग तुमच्या भोळेपणाचा फायदा घेते. आपण मनाने स्वच्छ असतो, कुणाचं वाईट करत नाही, सगळ्यावर विश्वास ठेवतो. पण हेच आपल्यासाठी सर्वात मोठं संकट बनतं. म्हणूनच आज आपण बोलणार आहोत अशा गोष्टीबद्दल ज्यामुळे तुम्ही वाईट नाही पण शहाणे नक्कीच व्हाल. वाईट बनायचं नाही, पण चालाख बनणं गरजेचं आहे. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया भोळेपणा सोडून चालाख आणि स्मार्ट कसं व्हायचं, तेही अगदी 10 उपायाद्वारा. नंबर 1, विश्वास ठेवा पण परीक्षण करून. आजकाल लोक गोड बोलतात, कौतुक करतात, तुमच्यावर प्रेमाचा वर्षाव करतात. पण लक्षात ठेवा, गोड बोलणारा माणूसच नेहमी चांगला असेल असं नाही. भोळा माणूस लगेच विश्वास ठेवतो. चलाख माणूस आधी बघतो, हा व्यक्ती कसा आहे, त्याचं वागणं कसं आहे, त्याचा स्वभाव कसा आहे. विश्वास म्हणजे डोळे मिटून चालणं नाही. विश्वास म्हणजे समोरच्या व्यक्तीची खरी ओळख करून घेणं. शब्दावर नव्हे, कृतीवर विश्वास ठेवा. नंबर 2, आपल्या भावना प्रत्येकाला सांगू नका. आपण कधीकधी चुकीच्या लोकांसमोर मन मोकळं करतो, दुःख सांगतो, रहस्य सांगतो, कमकुवतपणा उघड करतो आणि एक दिवस कळतं, सगळ्यात जास्त जखम करणाराही तोच व्यक्ती असतो ज्याच्यावर आपण सर्वाधिक विश्वास ठेवला होता. चालाख लोक काय करतात? ते त्यांच्या भावना फक्त निवडक विश्वासू व्यक्तीशी शेअर करतात. सगळ्यासमोर मन उघड करणं म्हणजे स्वतःची तलवार इतरांच्या हातात देण्यासारखं असतं. आपल्या भावना, स्वप्न, कमकुवतपणा ह्या गोष्टी सर्वांसमोर उघड ठेवू नका. नंबर 3, हो म्हणणं बंद करा, नाही शिकून घ्या. भोळा माणूस विचार न करता प्रत्येक गोष्टीला हो म्हणतो. त्यामुळे लोक त्याचा फायदा घेत राहतात. तो थकतो, तुटतो, पण जगाला त्याचं काही वाटत नाही. चालाख लोकांना माहिती असतं, जो माणूस स्वतःला वाचवतो तोच पुढे जातो. नाही म्हणणं चुकीचं नाही. तुमची ऊर्जा, वेळ आणि मर्यादा टिकवण्यासाठी नाही म्हटलंच पाहिजे. इतरांना नाही म्हणाल तर काहीच बिघडत नाही, पण स्वतःला नाही म्हणाल तर आयुष्य बिघडतं. नंबर 4 आहे, आपल्या योजना, स्वप्न आणि यश गुप्त ठेवा. लोकांना तुमचं जीवन जाणून घ्यायची उत्सुकता असते. त्यांना जाणून घ्यायचं असतं की तुम्ही काय करत आहात, कुठे जात आहात, पुढचे काय प्लॅन आहे. पण लक्षात ठेवा, सगळे तुम्हाला पुढे जाताना बघून खुश नसतात. म्हणून चालाख माणूस स्वतःची योजना शांतपणे पूर्ण करतो. तो बोलत नाही, फक्त परिणाम दाखवतो.
तुमचे स्वप्न आणि उद्दिष्ट गुप्त ठेवा, कारण न बोलण्यामुळे नुकसान होत नाही, पण जास्त बोलण्यामुळे अडथळे वाढतात. नंबर 5 आहे, लोकांचा हेतू समजून घ्या. चालाख माणूस शब्दावर नव्हे, हेतूवरून लोकांना ओळखतो. समोरचा व्यक्ती कौतुक का करतोय, सांगतोय ते खरं आहे की फक्त फायदा मिळवण्यासाठी बोलतोय, तो येतोय मदतीसाठी की माहिती काढण्यासाठी. भोळेपणा म्हणजे सत्य न ओळखता निर्णय घेणं. चालाखपणा म्हणजे प्रत्येक गोष्टीचा मागचा हेतू समजून घेणं. थोडं शांत बसा, ऐका, निरीक्षण करा, तुम्हाला सगळं दिसू लागेल. नंबर 6 आहे, भावनांनी नको, बुद्धीने निर्णय घ्या. राग, प्रेम, दुःख, घाई, उत्साह या भावनामुळे घेतलेले निर्णय नेहमी चुकीचे ठरतात. चालाख लोक कधीही घाईत निर्णय घेत नाहीत. थोडा वेळ घेतात, विचार करतात, कल्पना करतात, विश्लेषण करतात आणि मगच पाऊल टाकतात. भावना सुंदर आहेत, पण निर्णयासाठी बुद्धी आवश्यक आहे. थोडं थांबलात तर आयुष्य बदलून जातं. नंबर 7 आहे, प्रश्न विचारायला लाजू नका. भोळे लोक प्रश्न विचारत नाहीत. त्यांना वाटतं, कसला एवढा विचार, चालेल ना. पण हाच विचार आयुष्यभर त्रास देतो. चालाख माणूस प्रश्न विचारतो, कसं होणार, काय करायचं, कशासाठी करायचं, फायदा कुणाचा, धोका काय. जास्त माहिती म्हणजे जास्त सुरक्षितता. जास्त समजूतदारपणा म्हणजे कमी नुकसान. प्रश्न विचारणारा माणूस कधीच फसत नाही. नंबर 8 आहे, तुमची ऊर्जा योग्य लोकांना द्या. काही लोक तुमचं चांगुलपणाचं शोषण करतात. ते फक्त घेणारे असतात, परत देणारे नाहीत. ते तुमच्याकडून वेळ, मदत, ऊर्जा, मानसिक शांतता सगळं घेतात. चालाख लोक काय करतात? ते लोकांना नीट ओळखतात. ते कोणासाठी किती ऊर्जा खर्च करायची हे त्यांना ठाऊक असतं. तुमची ऊर्जा अमूल्य आहे. ती तिथेच वापरा जिथे तिची कदर होते. नंबर 9 आहे, तुमच्या मर्यादा ठरवा आणि ठामपणे सांगा. मर्यादा नसलेला माणूस हा लोकांचा पहिला लक्ष्य असतो. चालाख लोकांचे नियम असतात. मी हे करू शकतो, हे मी करू शकत नाही, इथपर्यंतच. मर्यादा दिल्या म्हणजे लोक तुमचा आदर करतात. मर्यादा नसल्या तर लोक तुम्हाला गृहीत धरतात. मर्यादा म्हणजे स्वतःचा आदर. नंबर 10 आहे आणि शेवटचा आहे, शांत राहा, निरीक्षण करा आणि मग कृती करा. चालाख माणूस बडबड करत नाही, तो शांततेत ताकद निर्माण करतो. शांत व्यक्ती जास्त पाहते, जास्त ऐकते आणि जास्त समजते. निरीक्षण केलं तर तुमच्या भोवतीचं सत्य कळतं. लोकांचा स्वभाव, त्यांचे हेतू, त्यांची खरी चेहरे सगळं उघड होतं. शांततेत प्रचंड शक्ती असते. शांत माणूस फसत नाही, तो फक्त योग्य वेळ येण्याची वाट पाहतो.
अंतिम संदेश आहे मित्रांनो, भोळेपणा सुंदर आहे पण जग सुंदर नाही. तुम्हाला चांगले राहायचं आहे, अगदी बरोबर आहे, पण भोळेपणामुळे स्वतःचं नुकसान होऊ देऊ नका. चलाख बना म्हणजे वाईट बनणं नाही. चलाखपणा म्हणजे स्वतःचं रक्षण करणं. आजपासून स्वतःला एक वचन द्या, मी चांगला राहीन पण कोणाचं खेळणं बनणार नाही. मी मदत करीन पण स्वतःचं नुकसान होऊ देणार नाही. मी कुणाचं वाईट नाही करणार पण माझ्यासोबत वाईट होऊ देणार नाही. जो ताकदवान आहे तो टिकत नाही, तर टिकतो तोच जो चालाख आहे. लक्षात ठेवा, जग कल्पना शक्तीला नाही, चालाखपणाला वागतं. आणि आजपासून हा चालाखपणा तुमच्यात निर्माण झाला तर तुम्हाला मागे कुणीही खेचू शकणार नाही. धन्यवाद मित्रांनो, पुढच्या प्रेरणादायी विषयासह लवकरच भेटूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.